मुलांच्या टिफिनमध्ये भाजी काय द्यायची हा एक मोठाच प्रश्न असतो, तोच आज आपण सोडूया. तर अगदी मस्त पाच मिनिटाच्या आत आपली अशी होणारी paneer bhurji आज रेस्टॉरंट स्टाईल बनवणार आहोत. तर चला स्मिताच्या किचनमध्ये. तर ते ठेवलेलं आहे गॅसवरती एक पॅन. या पॅनमध्ये टाकणार आहोत तेल. तेल अगदी दोन चमचे टाकणार आहोत, जास्त तेल लागत नाही कारण हा आपला पनीरची रेसिपी असल्यामुळे जास्त तेलकट आपल्याला इथे बनवायची नाही आहे. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. यामध्ये टाकलेलं आहे अर्धा टीस्पून जिरं आणि इथे दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला तिखट किती आवडते त्याप्रमाणे तुम्ही इथे मिरच्याचा वापर करू शकता. नंतर इथे मोठा कांदा एक कापून बारीक चिरलेला आहे, तो त्यामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा, मिरची आणि जिरं चांगलं परतून घ्यायचं आहे. हे चांगलं परतल्यानंतर म्हणजे अगदी वीस तीस मिनिट सेकंद इथे कांदा परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये टाकणार आहोत एक मोठा कापलेला बारीक चिरलेला टोमॅटो. ह्या टोमॅटोचं बी मी सर्व काढून घेतलेलं आहे, कारण बी काढल्याने स्टोनचा वगैरे त्रास होत नाही. तर आता आपण हे टोमॅटो सॉफ्ट करण्यासाठी इथे मिठाचा वापर करणार आहोत. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, मीठ टाकल्याने हे जे टोमॅटो आणि कांदा जो आहे तो लवकर सॉफ्ट होईल. अगदी इथे सॉफ्ट कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी एखाद मिनिटाचं टाईम लागतो. तर आता इथे पहा, एखाद मिनिटामध्ये चांगला कांदा सॉफ्ट झालेला आहे, टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेले आहेत. आता आपल्याला येथे ड्राय मसाल्याचा वापर करायचा आहे. तर ड्राय मसाल्यामध्ये आपण इथे धन्यांची पावडर टाकायची आहे. धणा पावडर अर्धा टीस्पून, जिरं पावडर अर्धा टीस्पून आणि हळद अर्धा टीस्पून. तर हे आणि त्यानंतर जे घरामध्ये आपण मसाला वापरतो त्याच मसाल्याचा मी इथे वापर केलेला आहे. तुम्हाला जर तिखट नको असेल तर तुम्ही इथे बेडगी काश्मीरी मिरचीचं पावडर वापरू शकता. हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत, करपून द्यायचे नाही आहेत, पण परतून घ्यायचे आहेत. आणि हे चांगले परतून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण मुलांना सर्वांना आवडणारा बटर टाकून घ्यायचं आहे. जेव्हा बटर टाकतो तेव्हा अगदी रेस्टॉरंट स्टाईल चव येते. तुम्ही कोणत्याही धाब्यामध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा जेव्हा गाडीवरती चौपाटीवरती जाता तेव्हा अशा प्रकारची तुम्हाला भुर्जी मिळते, त्यामध्ये असे बटरचा वापर केलं जातं. आता इथे मी जे पनीर घेतलेलं आहे चांगलं बारीक खिसून घेतलेलं आहे. तुम्ही इथे हाताने चुरगळूनसुद्धा पनीर घेऊ शकता. तर इथे पनीर मी घेतलेलं आहे शंभर ग्रॅमच, कारण की दोन ते तीन माणसासाठी हे भरपूर होतं. तर आता इथे पनीर टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि पाण्याचं थोडंसं अगदी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. तुम्हाला किती पातळ हवं आहे त्यावरती तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकता. तर हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तेल चांगलं सुटलेलं आहे. तेल कमी टाकले तरीसुद्धा एवढं सुटलं, त्यामुळे तेलाचा जास्त वापर करायचा नाही.
दोन मिनटासाठी ह्याच्यावरती झाकण ठेवून चांगलं शिजवून घ्यायचं आहे. इथे पनीर चांगलं शिजलं आहे, कांदासुद्धा चांगला मिक्स झालेला आहे. तर अगदी ही आपली पनीरची भाजी म्हणजे पु-, पनीरची भुर्जी रेस्टॉरंट स्टाईल तयार झालेली आहे. ह्यावरती भरपूर सारी कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने जर का ही भुर्जी केली तर तुमची मुलं स्कूलमध्ये जाताना किंवा शाळेत जाताना दोनच्या ऐवजी चार चपाती घेऊन नक्की जातील आणि ही मुलांना आणि घरातल्या सर्व कुटुंबाच्या व्यक्तींना नक्की आवडेल. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं एक लाईक माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. चला धन्यवाद. पुढच्या रेसिपी.